संगमनेर तालुक्यातील डिग्रज गावातील एका वयोवृद्ध आदिवासी महिलेच्या झोपडीला अचानक आग लागल्याने संपूर्ण संसार जळून खाक झाला आहे. सविस्तर वृत्त असे की, डिग्रज तालुका संगमनेर येथील आदिवासी वृद्ध महिला लताबाई गीताराम बर्डे या गावात लाकूड, ताडपत्री, पाचट व कुडाच्या भिंती घालून झोपडीत एकट्याच राहत होत्या. मुलं बाहेरगावी कामानिमित्त राहतात. मंगळवारी 7 जानेवारी रोजी सायंकाळी ठीक 8:30 वाजता अचानक आग लागली. या आगीत संसारोपयोगी वस्तू गहू, बाजरी, तांदूळ जळून खाक झाले आहे. घरात बांधलेल्या दोन मोठ्या शेळ्या व दोन लहान बकरे या आगीत मृत्यू झाले आहेत. महत्त्वाची कागदपत्रे जळून मोठे नुकसान झाले आहे. काही रोख रक्कमही जळून खाक झाली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. लताबाई या डिग्रज गावातील संत बाळूमामा यांच्या मेंढ्यांच्या वाड्यावरील कीर्तन ऐकण्यासाठी गेलेल्या असल्याने त्या सुखरूप आहेत. आग लागली तेव्हा शेजारील कुटुंबातील काही महिलांच्या लक्षात आल्याने त्यांनी आरडाओरडा करून गावातील काही माणसं जमा केली. त्यांनी तात्काळ धाव घेतली आणि आग आटोक्यात आणण्यासाठी पाणी टाकून आग आटोक्यात आणली. परंतु काही क्षणात आगीने संपूर्ण संसार भस्मसात झाला आहे. आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही, परंतु घरातील दिवाबत्तीमुळे ही आग लागली असल्याने बोलले जात आहे. महसूल कर्मचारी गोकुळ बिडगर यांनी तात्काळ ग्रामसेवक रुपाली कोहने, तलाठी गायकवाड आप्पा यांना घटनेची माहिती दिली. त्यांनी तात्काळ डिग्रज गावात येऊन या घटनेची पाहणी केली व सकाळी या घटनास्थळी पंचासमक्ष पंचनामा केला आहे. या पंचनाम्यात विविध वस्तूंची नुकसान झाले आहे. त्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून या आदिवासी महिलेला योग्य तो न्याय देऊ, असे ग्रामसेवक व तलाठी यांनी आश्वासित केले आहे. विविध विकास कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून या महिलेला गहू व तांदूळ दिले आहेत. त्याचबरोबर डिग्रज ग्रामस्थांनी संत बाळूमामा यांच्या पंक्तीतील काही शिल्लक किराणा बाजार व काही रोख रक्कम लताबाई यांना दिली आहे. संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ पाटील यांना ही माहिती पत्रकार नवनाथ वावरे यांनी कळविली असता त्यांनीही आदिवासी महिलेला वस्त्र व काही वस्तू देऊन हातभार लावला आहे. यावेळी डिग्रज गावातील युवकांनी माणुसकी दाखवत या कुटुंबाला आधार दिला आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून विशेष बाब म्हणून शबरी आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर करून द्यावे, अशी मागणी युवकांनी ग्रामपंचायतकडे केली आहे. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.
केलं माझं, मी उघड्यावर आहे. मला ग्रामपंचायतनी मला ते दिला पाहिजे काहीतरी, माझ्या घरकुल करून दिला पाहिजे, माझी घरकुलाला नोंद घेतला पाहिजे. ग्रामस्थ मंडळी आमची चांगली आहे, पण मग आता शेवटी ज्याच्या हातात ते तेच करतील. त्यांनी सगळ्यांनी माझं पाहून जावा, माझं करून द्यावा. आणि आमच्या आता पुढचं मला बाजार दिला, मला धान्य दिलं, सगळी माझी मदत केलेली आहे. आणि अजूनही मला म्हणतात का तुमची मदत आम्ही कवर पण करू, तुम्ही हादरू नका.
मला घरकुल द्यावा.
फक्त तुम्ही माझी एवढीच तुम्हाला हात जोडून पाय पडून विनंती आहे का साहेब, मला तुम्ही घरकुल येडं वाकडं माझं कुडी मला करून द्यावा. माझी एवढंच तुम्हाला विनंती आहे का बा माझं सगळं हे बा सगळं उघड्यावर आहे, सगळे माझे जळून गेले, माझे जित्रा जळाले, सगळं जळालं, माझं परपंच जळालं. मला फक्त अंगावरचे मी एक साडीवर बाई उभी आहे, तेव्हा माझी तुम्ही एवढी दखल घ्यावा साहेब. एवढंच.
काल रात्री डिग्रज गावातील लताबाई गीताराम बर्डे या महिलेचं राहतं छप्पर हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं आणि त्यामध्ये त्यांचा संसार जळून खाक झाला. त्यामध्ये त्यांच्या 4 शेळ्या दगावल्या आणि जे धान्य होतं ते पण जळून खाक झालं. संसार उपयोगी जे साहित्य होतं ते जळून खाक झालं. तर आणि काही रोख रक्कम होती ती पण जळून खाक झाली. तर या महिलेला आधार देण्यासाठी डिग्रज गावातील सर्व तरुण पुढे आले असून 3 दिवसांपूर्वी आमच्या गावामध्ये बाळू मामाच्या मेंढ्यांचा तळ आला होता. तर त्या तळासाठी ग्रामस्थांनी जे अन्नदान केलं त्या अन्नदानातून जो किराणा माल शिल्लक राहिला तो किराणा माल या महिलेला मदत स्वरूपामध्ये डिग्रज गावातील तरुणांनी दिला असून काही रोख स्वरूपात रक्कम पण दिलेली आहे. यापुढेही या लताबाई गीताराम बर्डे यांच्या पाठीशी डिग्रसमधील सर्व तरुण आणि डिग्रस ग्रामस्थ भक्कमपणे उभे राहतील आणि त्यांना अशीच मदत करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.